ऑनलाईन बेटिंगच्या संदर्भामध्ये 93 आरोपींना अटक केलेली आहे. आपण त्यांचं वकीलपत्र घेतलेलं आहे. या संदर्भामध्ये काय गुन्ह्यामध्ये काय प्रगती झाली किंवा आपण आरोपींच्या बाजूने कशी लढत?
आता सध्या पहिल्या दिवशी त्यांनी जे काही जवळपास 88 आरोपी कोर्टात हजर केले होते, त्यांचा सेम डे मध्ये त्यातील 5 आरोपींचा पोलिसांनी पोलीस कस्टडी मागितली होती आणि बाकीच्यांचा MCR म्हणजे जेल रिमांड मागितलं होतं. त्याच्यानंतर बाकीच्यांचे जे आरोपी उर्वरित आहेत 88 मध्ये 88 आरोपी ते जेलमध्ये गेलेत आणि बाकीचे आता पोलीस कस्टडीमध्ये आहेत. त्याच्यानंतर पोलिसांनी पुन्हा 13 आरोपी हे दुबईला जाऊन प्रशिक्षण घेऊन आले असा आरोप करून 13 आरोपींची परत काल न्यायालयासमोर पोलीस कस्टडी मागितली. त्याच्यात न्यायालयाने त्यांची पोलीस कस्टडी 6 दिवसांची मंजूर केली. त्या बाबतीत आपण आपली बाजू अशी मांडली होती की हे जे काही आरोपी पोलिसांनी केलेले आहेत किंवा काय, तर ते जॉब करण्यासाठी म्हणून आलेले होते. त्यांचा याच्याशी जास्त नोकरी करून पगार घेण्याच्या पलीकडे सुशिक्षित मुलं आहेत, कोणी इंजिनियर आहे, कोणी डिप्लोमा आहे, कम्प्युटर साईडचं शिक्षण घेतलेलं आहे. त्यांचा या जॉब करण्यापलीकडे याच्या मागचा काही उद्देश नाही किंवा त्यांच्या अकाउंटवरती एक सुद्धा रुपयाचं त्यांच्या पगाराव्यतिरिक्त काय व्यतिरिक्त 15-20 हजार जो काही पगार आहे त्याच्या व्यतिरिक्त कुठलाच काही बेनिफिट झाला नाही. आणि काही बाबतीत पोलिसांकडून विनाकारण आरोपींवरती आरोप होत आहेत, जसे की बरेचसे आहेत. त्याच्यातल्या 13 आरोपींकडे फक्त पासपोर्ट होते म्हणून आरोप करून त्यांना ताब्यात घेतलंय. फक्त पासपोर्ट होते म्हणून त्यांनी दुबईला गेले आणि प्रशिक्षण घेऊन गेले असं म्हणतायत. पण त्याच्यातले मी बरेचसे आरोपी पाहिले, 13 पैकी 3 आरोपींकडे तर पासपोर्टवर तर इमिग्रेशन पण नाही भारताच्या बाहेर गेलेले. ते भारताच्या बाहेरच गेले नाही तर त्यांच्यावरती खोटे आरोप करून त्यांची पोलीस कस्टडी दुबईला ट्रेनिंगला गेले असं म्हणून मागायची काही गरज नाहीये. ह्या खोट्या गोष्टी पोलिसांनी किंवा तपासी अधिकाऱ्यांनी काही केलं नाही पाहिजे. तपासात जे सत्य आहे तेच कोर्टासमोर सांगितलं पाहिजे. पण त्याच्यातले बरेचसे आरोपी दुबईला हॉटेलमध्ये वेटर म्हणून, कोणी प्लंबर म्हणून सर्वसामान्य कुटुंबातली काम आहेत किंवा कोणी होल्पर म्हणून, मॉल म्हणून काम करून इथं आलेले आहेत. कुठल्याही प्रकारचं ट्रेनिंग घेतलं नाही. हे ट्रेनिंग सेंटर इथलं हे जे त्यांचं महादेव ॲपचं हे यांच्या म्हणण्यानुसार 3 महिन्यापूर्वी फेब्रुवारीत चालू झाले आणि बरेचसे आरोपी जे आहेत 13 मधले ते 2 वर्षापूर्वी, 2.5 वर्षापूर्वी दुबईला काम करून परत आले, त्याच्यानंतर भारतातच राहिलेत, कुठं बाहेरच गेले नाही. मग 2, 2.5, 1.5 वर्षापूर्वी आलेत आणि हे 2 महिन्यापूर्वी चालू झाले, त्यांचा त्या ट्रेनिंगचा आणि याचा संबंधच होत नाही.
6 महिन्यापूर्वी ईडीने देशामध्ये कारवाई केली होती छत्तीसगडमध्ये. त्याच्यामध्ये त्यांच्या असं लक्षात आलं का याच्या 800 शाखा आहेत देशभरामध्ये कार्यरत आणि दररोज 70 पोरं दुबईला जाऊन ट्रेनिंग घेतात महादेव बुक आणि लोटस 365. आणि हे दोन्ही जे ॲप आहेत हे बेटिंगचे, हे दोन्ही बोगस आहेत. म्हणजे उद्या जर समजा काही उघड झालं, तुम्ही आज गुगलवर जाऊन पहा, ते आता बंद झाले. म्हणजे अशा प्रकारे त्यांची
आता बोगस नाही म्हणतायत, भारतात बॅन आहे. काय झालंय, ह्या गोष्टीला फार मोठा रंगरूप द्यायचा प्रयत्न केलाय, कारण ते थोड्याशा मोठ्या स्केलवर होतं. आता कसं आहे, राजकारण्यांनी हजारो कोटीचा भ्रष्टाचार केला ना कधी दुसऱ्या दिवशी जिरून जातं. पण याच्यात कसं हे हा साधा गॅम्बलिंग ऍक्टचा आरोप आहे. गॅम्बलिंग ऍक्ट म्हणजे काय, तुम्ही जे जुगार खेळताना चौका चौकात लोक 100 रुपये 50 रुपये लावून पत्ते खेळतात, त्या पद्धतीचा सेक्शन 4 आणि 5 गॅम्बलिंग ऍक्टचा याला लागलेला आहे. याच्या पलीकडे काहीच नाहीये. फक्त एवढं की हे गॅम्बलिंग मोठ्या प्रमाणात झाले, मग याच्यात पैसे लावणारे कोणाची फसवणूक झाली किंवा कोणत्या ग्राहकाला लुबाडलं नाही. पैसे लावणारे सुद्धा जुगार खेळणारे आणि पैसे कमवणारे सुद्धा जुगार खेळणारे.
शासनाचा टॅक्स
मग त्याच्यासाठी वेगळी पद्धत आहे. इन्कम टॅक्स ऍक्ट आहे, त्याच्यासाठी बाकीच्या गोष्टी आहेत. जो टॅक्स बुडाला असेल किंवा जो काही फायदा तोटा झाला असेल ते सगळ्यांकडून वेगळी कारवाई केली जाऊ शकते. त्यासाठी विनाकारण वाढीव कलम लावून ही जी मुलं आहेत त्यांना अडकवणं चुकीचं आहे. आणि तुम्ही जे म्हणता की दररोज 60 आणि 70 लोक, हे चुकीची माहिती आहे आपल्याला. कुठल्याही ऍपच्या आता ऍडव्हान्स इतकी टेक्नॉलॉजी झाली की ट्रेनिंगला दुबईला जायची गरज नाही. तुम्हाला अगदी म्हणजे काही गोष्टी बोलणार आहेत, बॉम्ब बनवायला सुद्धा इंटरनेटवर पाहून माणसाला शिकते. ते कम्प्युटर चालवायचं ट्रेनिंग घ्यायला दुबईला कशाला जायला लागतंय? हे सर्वसामान्य लहान मुलांना सुद्धा कळतंय.
जे मुख्य सूत्रधार आहेत त्यांच्यावरती नक्की कोणती कलम लावलेली आहे समजणाऱ्या भाषेत?
आता पोलिसांनी सगळ्यांवरच सगळी कलमं लावलेली आहेत. अगदी 420 फसवणुकीपासून तर 467 म्हणजे खोट्या दस्तऐवज तयार करण्यापर्यंत. मुळात 400 पण ही कलमं सगळी चुकीच्या पद्धतीने लागलेली आहेत. याच्यात फक्त सेक्शन 4 आणि 5 गॅम्बलिंग ऍक्ट म्हणजे काय जुगाराची कलम, हे सोडून काहीच लागायला नको. फसवणूक कधी होते? जर एखाद्या ग्राहकाला लुबाडलं गेलं तर. पण इथं शेअर मार्केटमध्ये जेव्हा ग्राहक पैसे लावतो, त्याचे पैसे बुडले जातात, तो काय म्हणतो, मी लावले होते मी बुडालो. तो कायदा तसाच आहे, सब्जेक्ट टू मार्केट रिस्क. मग याच्यामध्ये जेव्हा कोणी कुठला माणूस पैसे लावत असतो त्याला माहिती मिळाले तर मला 10 पट मिळतील किंवा नाही मिळाले तर काहीच नाही मिळणार. पण मग ती तक्रार कोणी करायला पाहिजे? ग्राहकांनी माझी फसवणूक झाली बाबा, लुबाडलं गेलो अशी तर, पण कुठल्या ग्राहकाची काहीच तक्रार नाही.